राजकारणात खुर्च्या मिळतात जातात, पण ज्याला कार्यकर्त्याच्या काळजात जागा मिळते ना, त्यालाच खरी खुर्ची मिळते. राष्ट्रवादी काँग्रेस शरद pawar गटाच्या प्रदेशाध्यक्षपदाची खुर्ची खऱ्या अर्थानं तशीच आहे. jayant patil गेल्यावर सगळ्यांना वाटलं आता रोहित pawar, जितेंद्र आव्हाड, राजेश टोपे, अनिल देशमुख यांच्यापैकी कोणीतरी येईल. पण मित्रांनो, शरद पवारांनी धक्कातंत्र लावत शशिकांत शिंदेंचं नाव पुढे केलंय. jayant patil 7 वर्ष या खुर्चीवरती होते, पण लोकसभेला विजय, विधानसभेला फटका, पक्षफूट, राष्ट्रीय दर्जा हरवणं सगळ्यामुळे थकलेले दिसले आणि जयंत पाटलांनी राजीनामा दिला. त्यांच्या जागेसाठी शर्यतीत मोठमोठी नावं होती, पण शरद पवारांनी शशिकांत शिंदेंचं नाव पुढे केलं. म्हणजेच बाजूला मोठे नेते आणि पुढे केला माणूस जो संघर्षात टिकला. जयंत पाटलांच्या राजीनाम्यानंतर प्रदेशाध्यक्ष पदासाठी अनेक मोठ्या नावांची चर्चा सुरू होती. रोहित pawar, राजेश टोपे, अनिल देशमुख, जितेंद्र आव्हाड अशा अनेक नेत्यांची नावं आघाडीवर होती. पण शरद पवारांनी नेहमीप्रमाणे धक्कातंत्र वापरत shashikant shinde यांचं नाव पुढे आणलं. याचा अर्थ असा की पवारांनी शिंदेंच्या जमेच्या बाजूंचा आणि त्यांच्या भविष्यातील उपयुक्ततेचा कसून अभ्यास केला असणार. शिंदे हे नुसतं नाव नाही, तर तो एक विचार आहे. एका एका नेत्यानं साहेबांना सोडलं, पण साताऱ्याचा गड सांभाळला तो हाच माणूस. माथाडी कामगारांपासून ते जावळीच्या कोरेगावच्या राजकारणापर्यंत जिथं लढाई तिथं shashikant shinde. शरद पवारांनी शशिकांत शिंदेंच्या नावावर शिक्कामोर्तब करण्याची तयारी का केली असावी, यामागं अनेक ठोस कारणं आहेत. चला तर एक एक करून ही सगळी कारणं समजावून घेऊयात. अजित पवारांच्या मोठ्या बंडानंतर अनेक विश्वासू नेत्यांनी साथ सोडल्यानंतरही शशिकांत शिंदेंनी शरद पवारांसाठी खंबीरपणे किल्ला लढवला. एक एक सहकारी पवारांना सोडून जात असताना शिंदेंनी सातारा जिल्ह्याचा गड अभेद्य ठेवण्यासाठी शर्तीचे प्रयत्न केले. पक्षाच्या अडचणीच्या काळात त्यांनी फक्त साथच दिली नाही, तर पक्ष किंवा साहेब देतील ती जबाबदारी सक्षमपणे सांभाळली. हाच त्यांचा स्वभाव शरद पवारांना भावला असावा. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा वादळी ठरू शकतो. अशावेळी मराठा आरक्षणाबाबत कायम सकारात्मक भूमिका घेतलेल्या शिंदेंना प्रदेशाध्यक्ष पदाची संधी देऊन शरद पवारांनी एक महत्त्वाचा संदेश दिलाय. यामुळे मराठा समाजातील मतदारांना पक्षाकडे आकर्षित करण्यास मदत होऊ शकते. शशिकांत शिंदेंनी माथाडी कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी मोठे प्रयत्न केले. विशेषतः नवी मुंबई आणि मुंबई परिसरात त्यांनी कार्यकर्त्यांचं मोठं नेटवर्क उभं केलं. हे नेटवर्क पक्षासाठी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये एक महत्त्वाचं ठरू शकतं. त्यांचं सामाजिक कार्य आणि विविध कामगार संघटनांमधील त्यांची पकड ही त्यांची मोठी जमेची बाजू आहे. शशिकांत शिंदेंनी जावळी विधानसभा मतदारसंघाचं 2 पंचवार्षिक आणि त्यानंतर कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये 2 पंचवार्षिक आमदार म्हणून काम केले. 2019च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी कोरेगाव मतदारसंघातून तत्कालीन आमदार शालिनीताई पाटील यांचा पराभव करत जायंट किलर अशी ओळख निर्माण केली.
जरी 2019 आणि 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना पराभव पत्करावा लागला असला तरी सध्या ते विधान परिषदेचे सदस्य आहेत. त्यांचा हा अनुभव पक्ष संघटनेसाठी खूप महत्त्वाचा ठरू शकतो. शिंदेंनी जिल्हा आणि तालुका पातळीवर जनता दरबार सुरू करून सर्वसामान्य लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी विशेष प्रयत्न केले. त्यांची राष्ट्रवादी काँग्रेसमधील महत्त्वाचा मोहरा आणि संघर्ष योद्धा म्हणून ओळख आहे. हेच गुण त्यांना कार्यकर्त्यांशी थेट जोडणी साधण्यासाठी मदत करतात. loksabha निवडणुकीत शरद पवारांनी अचानक भाजपच्या उदयनराजेंविरोधात निवडणूक लढवण्याचे आदेश दिल्यानंतर शिंदेंनी कोणतेही आडेवडे न घेता तयारी सुरू केली. उदयनराजेंसारख्या ताकदवान नेत्याविरोधात, ज्याच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींपासून ते राज्यातील सत्ताधारी महायुतीची पूर्ण ताकद पणाला लागली होती, त्यांच्या विरोधात शशिकांत शिंदेंनी एक टफ फाईट दिली. त्यांना केवळ 32,771 मतांनी पराभव पत्करावा लागला आणि तुतारी आणि पिपाणी या चिन्हामधील गोंधळाचाही त्यांना मोठा फटका बसल्याची चर्चा होती. ही लढण्याची वृत्ती पवारांना निश्चितच आवडली असणार. शरद पवार यांच्याशी जवळून संपर्क आल्यानंतर शशिकांत शिंदेंनी पक्ष संघटनेत काम करायला सुरुवात केली. माथाडी कामगारांच्या प्रश्नांमुळे त्यांची पक्ष कार्यालयात आणि नेत्यांमध्ये ओळख वाढली. त्यांच्यातील नेतृत्व गुणांची चुणूक पाहून शरद पवारांनी त्यांच्यावर विश्वास टाकला. राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाल्यावर त्यांनी कोणताही विचार न करता पक्षात उडी घेतली आणि मला कोणतीही जबाबदारी द्या, मी ती प्रामाणिकपणे पार पाडेल अशी ग्वाही दिली. जावई आणि मुंबईमधील 10 वर्षाच्या चांगल्या कामगिरीच्या जोरावर शरद पवारांनी त्यांच्यावर सातारा जिल्ह्याचं अध्यक्षपद सोपवलं. त्यांनी हे आव्हान स्वीकारलं आणि जिल्ह्यातील सगळ्या मोठ्या संस्थांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या झेंड्याखाली आणलं. तत्कालीन पालकमंत्र्यांशी समन्वय साधत प्रत्येक गावात पक्ष संघटना वाढवली आणि जिल्ह्याच्या पंचायत समित्या, जिल्हा परिषदेत पक्षाला सत्ता मिळवून दिली. थोडक्यात सांगायचं झालं तर शशिकांत शिंदेंच्या जमेच्या बाजू कोणत्या, तर सातारा जिल्ह्यात गड उभा केला, मराठा आरक्षणावर स्पष्ट सकारात्मक भूमिका घेतली, माथाडी पाटबंधारे कामगार संघटनांशी थेट नाही, जावई आणि कोरेगावमध्ये जायंट किलर ठरलेले, गावोगाव सोसायट्यांवर, पंचायत समित्यांवर राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा त्यांनी फडकवला. मुंबईत असून सुद्धा मजबूत नेटवर्क उभं केलं. कधीच साहेबांचा शब्द खाली पाडला नाही, मी लढेल एवढंच म्हणत राहिले. मंगळवारी होणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या बैठकीत शशिकांत शिंदेंच्या नावावर शिक्कामोर्तब होणार असल्याचं बोललं जातं. त्यांच्या रूपानं एक अनुभवी, मुत्सद्दी, कार्यकर्त्यांशी थेट कनेक्ट असलेला आणि सामाजिक संघटनांचं नेतृत्व केलेला नेता पक्षाचा प्रदेशाध्यक्षपदाच्या खुर्चीवर बसल्यास राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळा संदेश जाईल, यात शंका नाही. पाहूया शरद पवारांचं हे धक्कातंत्र पुन्हा एकदा यशस्वी होतं का? आज ज्या कार्यकर्त्याला वाटतं की लढूनही हार होत आहे त्यांच्यासाठी शशिकांत शिंदे आदर्श आहेत. सत्तेत नसतानाही संघटना उभी ठेवली, पंचायत समित्यांपासून जिल्हा परिषद दूध सोसायटीपर्यंत पक्ष वाढवला. आता या अनुभवी थेट कामगार चळवळीमधल्या नेत्याला पुढं करून शरद पवारांनी कार्यकर्त्यांना सांगितलंय, आता लढा, खुर्ची आपोआप येईल.
अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.